उत्साह इतका आहे की बारा वाजले तरी रात्र वाटत नाही आणि थंडी सुद्धा जाणवत नाही.
आम्ही नऊ वाजल्यापासून रांगोळी स्टार्ट केले, तर आम्ही प्रत्येक विंगच्या समोर छान छान अशी रांगोळी काढलेली आहे.
दुसऱ्यांदा दिवाळी साजरी करताय त्याचा अनुभव आम्हाला भेटतोय. खरं तर एकदा दिवाळी झाली, पण श्री भगवानांच्या याच्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा दिवाळी साजरी करायला भेटते. हाच खरा जल्लोष आहे. इथे आम्ही सगळे बारा वाजता आहोत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, त्या किती उत्साहित आहेत उद्यासाठी सुद्धा आणि आतापासूनच त्या एवढ्या तयारीला लागलेल्या आहेत.
उद्या इथेच आम्ही दीपोत्सव करून हे आणखीन ह्याच्यापेक्षा सुंदर कसं करता येईल.
आणि पहिला असा सोमवार आहे की त्याची इतकी आतुरतेने वाट पाहतोय, नाही तर वर्किंग वुमनसाठी सोमवार म्हणजे कंटाळवाणा एकदम.
एक असा दिवस ज्या दिवसाची वाट पाचशे वर्षापासून बघितली जात होती. अनेक पिढ्या या दिवसाची वाट बघण्यात निघून गेल्या. आजच्या दीडशे वर्षा अगोदर बऱ्याच लोकांनी अयोध्येमध्ये राम मंदिराकरता आपला जीव गमावला. आपल्या डोळ्यासमोर प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये मंदिर व्हावं हे अनेक लोकांचं स्वप्न होतं आणि आज आपण किती नशीबवान आहोत की आपल्या समोर प्रभू श्रीरामांचं अयोध्येमध्ये मंदिर उभारण्यात येत आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. आणि आम्ही सुद्धा सगळ्यांनी मिळून एका सुंदर आणि जोरदार पद्धतीने प्रभू श्रीरामांचा आगमन Sohala साजरा केला. या सोहळ्याची सुरुवात आदल्या दिवशी रात्रीपासूनच झाली. दिवसभर घरकामात, ऑफिस कामात व्यस्त असलेल्या महिलांनी रात्री उशिरापर्यंत बिल्डिंगमध्ये सुंदररित्या सगळीकडे रांगोळ्या काढल्या, ज्यांना काही चिमुकल्यांचा सुद्धा हातभार लागला. संपूर्ण बिल्डिंगमध्ये भगवे झेंडे लावण्यात आले, लाइटिंग लावण्यात आल्या, दिवे लावण्यात आले आणि यामुळे संपूर्ण वातावरण भगवामय झालं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारचा आनंद आणि प्रसन्नता दिसून येत होती.
पाचशे वर्षानंतर रामाचं आगमन अयोध्येत होत आहे, तर अतिशय आम्ही आनंदी आहोत. त्यासाठी आम्ही रांगोळी काढलेली आहे.
हे आपलं मोठं भाग्यच म्हणायचं की आपल्याला दोन वेळा दिवाळी आपण साजरी करतोय.
आज खूप मोठा दिवस आहे. आज रामाचं प्राण प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होणार आहे, तर त्याची प्रतिकृती म्हणून आम्ही थोडंसं इथं सादर केलेलं आहे.
आणि आपण यासाठी खूप भाग्यवान आहोत की आपण या सगळ्या गोष्टींचे साक्षीदार आहोत. सगळं दिसतं आपल्याला. अयोध्या किती छान नटली आहे ती.
आणि आपल्या लीडर्सनी खूप मेहनत घेतली, खूप वर्ष ही फाईट केली आणि आपण हा आज दिवस बघतोय. सगळ्यांनी तर बोला जय श्रीराम.
आणि शेवटी प्रभू श्रीरामांच्या स्थापनेचा दिवस उजाडला. चिमुकल्यांनी, थोरल्यांनी, सगळ्यांनी मस्त छान तयारी करून खूप साऱ्या उत्साहाने कार्यक्रमाची लगबगीने तयारी करण्यास सुरुवात केली. प्रभू श्रीरामांच्या स्थापनेचा कार्यक्रम हा सोसायटीच्या सार्वजनिक हॉलमध्ये ठरला होता आणि कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे अकरा ते बाराच्या दरम्यान रामरक्षा पठणाला सुरुवात झाली.
भरतवन्दित स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ अग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्न्याजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः।
ठरल्याप्रमाणे बारा ते साडेबाराच्या दरम्यान म्हणजेच रामरक्षा पठण झाल्यानंतर महापूजा, महाआरती आणि प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम होता आणि त्यामुळे या कार्यक्रमाच्या तयारीला सगळ्यांनी मिळून सुरुवात केली.
तर तुम्ही सगळे बघताय की सगळीकडे किती प्रसन्नतेचं वातावरण आहे. सगळे लोक याची तयारी करताय. बाकी ठिकाणी आता आता काही श्लोक म्हटले जात आहेत, रामांचे भजन गायले जात आहेत.
आणि अशा प्रकारे सुंदर, प्रसन्न आणि गजबजलेल्या वातावरणामध्ये प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या सगळ्यांमध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान या दोनही गोष्टी दिसून येत होत्या आणि या सगळ्यांच्या आनंदात आणि उत्साहात सुरुवात झाली ती म्हणजे प्रभू श्रीरामांच्या महाआरतीला.
आनंदाची गोडी घेऊन आला. जय देव जय देव जय बोधा रामा परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव निजबळे शक्ती सोडविली सीता म्हणून निघाले अयोध्ये रघुनाथा.
आणि अशा सुंदर प्रकारे प्रभू श्रीरामांच्या प्रतिष्ठापनेचा आणि महाआरतीचा कार्यक्रम पार पडला आणि सगळ्यांनी आरती आणि तीर्थप्रसादाचा आनंद घेऊन निरोप घेतला, कारण आता सगळ्यांना उत्सुकता होती ती म्हणजे संध्याकाळी असलेल्या प्रभू श्रीरामांच्या मिरवणुकीची.
आपण पाहू शकता कोहिनूर सफायरमध्ये सर्व मित्रमंडळींनी मिळून अ, राम अ, प्रतिष्ठापनेचा जो कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. या अ, भव्य दिव्य वातावरणामध्ये जो आनंद आपण बघतो आहे सर्वांच्या चेहऱ्यावरती तो अतुलनीय आहे. आणि पाचशे वर्षानंतर जे ramlalla ची जी प्रतिष्ठापना होत आहे अयोध्या येथे, त्याचं एक छोटंसं रूप आपण इथे पाहू शकतो आणि आपण सर्वजण या आनंदामध्ये सहभागी आहोत. या- यासाठी सर्वांचे अ, धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, तब्बल पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचा वनवास संपवून ते आपल्या जन्मस्थळी स्थापित होत आहे. अयोध्येत त्यांचं भव्य मंदिर आणि pranpratishtha Sohala आयोजित केला आहे. त्याच अनुषंगाने आपण कोहिनूर सफायर हाऊसिंग सोसायटी ताथवडे येथे पण एक छोटासा कार्यक्रम आज आयोजित केला आहे. आपणही pranpratishtha छोट्या प्रमाणात एक प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची केलेली आहे आणि त्यानंतर एक महाआरती आणि सकाळपासून रामरक्षा पठण चालू आहे. यानंतर गीत रामायणाचा पण कार्यक्रम होईल.
मी प्रशांत दुसाने, कोहिनूर सफायर सोसायटी येथील सेक्रेटरी. साधारणतः दोन तीन दिवसापासून आयोजकांनी जो काही सर्वांना अक्षता वाटल्या, प्रत्येक विंगमध्ये जाऊन सर्वांना आमंत्रित केले. त्यानंतर आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार या दिवशी अयोध्येतील प्रभू श्रीराम यांचे भव्य मंदिर आणि ramlalla ची विधिवत pranpratishtha होत आहे.
या दिवसाची एक आठवण आणि म्हणून आपण सोसायटीतील कार्यक्रमांसाठी रूपरेषा जी आयोजकांनी आखलेली होती ती अतिशय सुरेख होती आणि जे काही आयोजकांनी तसेच महिलांनी, पुरुषांनी, जे काही सिनियर सिटीजन मंडळी आहे यांनी तसेच सर्वांनी जो आज आपल्याला येथे उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
आजचं जे पाचशे वर्षानंतर श्रीरामाची प्रतिष्ठापना झालेली आहे अयोध्येमध्ये, त्या अनुषंगाने आपल्या कोहिनूर सफायर सोसायटीमध्ये पण एक छोटासा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. तो कार्यक्रम सगळ्यांच्या सहाय सहाय्याने खूप चांगला आणि व्यवस्थित पार पडला. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
संध्याकाळ झाली. प्रभू श्रीरामांच्या मिरवणुकीची वेळ आली आणि कोहिनूर सफायरमधील सगळे मंडळी पुन्हा एकदा नवीन जोशाने आणि उत्साहाने सोसायटीच्या सार्वजनिक हॉलजवळ जमायला सुरुवात झाली. लहान लहान चिमुकल्यांनी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता अशा विविध प्रकारच्या वेशभूषा केल्या. सोसायटीतील सार्वजनिक हॉल हा दिव्यांनी न्हावून निघाला. प्रभू श्रीरामांना पुन्हा एकदा सजवण्यात आलं. प्रतिमेच्या समोर सुंदर अशी दिव्यांची रांगोळी काढण्यात आली. ज्या ट्रॅक्टरमधून प्रभू श्रीरामांची मिरवणूक निघणार होती त्या ट्रॅक्टरला सुंदर प्रकारे सजवण्यात आलं आणि यामुळे सोसायटीमध्ये जणू सगळीकडे सुंदर आणि प्रसन्न वातावरणाची एक लाट पसरली.
तर आता मिरवणुकीची तयारी चालू आहे. आम्ही सगळे इथे बायका जमून दिवे वगैरे लावलेत. आम्ही रांगोळी पण डेकोरेट करणार आहे आणि आमच्या विंगच्या बाहेर सुद्धा आम्ही दिवे प्रज्वलित करणार आहे.
तर ठरल्याप्रमाणे आणि नियोजित वेळेनुसार आपण मिरवणुकीची तयारी सुरू केलेली आहे आणि थोड्याच वेळात अशा प्रसन्न अशा वातावरणात आपण मिरवणूक सुरू करणार आहोत. त्यासाठी फटाके सुद्धा आणलेले आहेत लोकांनी उडवण्यासाठी आणि आपण आता थोड्याच वेळात सगळ्यांनी हजर राहावे ही विनंती. जय श्रीराम.
सकाळी आपण pranpratishtha आणि पूजन करून घेतलेलं आहे आणि आता ठरलेल्या वेळेप्रमाणे सर्वजण आपापले कामं करून आलेले आहेत आणि नियोजित वेळेनुसार आपण इथं ट्रॅक्टर सजवलेला आहे छान मस्तपैकी आणि आता मस्त ramlalla आपल्या ट्रॅक्टरवरून मस्त आपल्या मिरवणूक निघणार आहे आपल्या कोहिनूर सफायर सोसायटीमध्ये आणि इथं सगळ्यांचं चैतन्याचं आणि भरलेलं वातावरण आणि सर्वजण खुश दिसत असताना, लहान मुलं वगैरे आनंदी असताना सर्वांना दिवाळीचं असं वाटत आहे आणि हे जानेवारी दोन हजार चोवीस मधली पहिली दिवाळी आपण इथं साजरी करत आहोत. जय श्रीराम.
मिरवणुकीची सुरुवात ही लहान चिमुकल्यांपासून झाली. प्रभू श्रीरामांच्या वेशभूषेमध्ये त्यांच्या गाण्यावर सुंदर असं नृत्य सादर करण्यात आलं.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे।
आणि अशा पद्धतीने मिरवणुकीला सुरुवात झाली. ट्रॅक्टरच्या समोर भरपूर प्रकारचे फटाके फोडण्यात येत होते. प्रभू श्रीरामांच्या गाण्यावर सगळ्यांचे पाय थिरकत होते. महिला फुगड्या खेळत होत्या, मंडळी झेंडे घेऊन नाचत होते. सगळीकडे आनंदाचा, उत्साहाचा जल्लोष साजरा केला जात होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य होतं आणि तोंडात एकच नाव, ते म्हणजेच जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.